वडिलांची काकी देवबाई लक्ष्मण सोवारकिनी यांच्या नावे बोळींज क्षेत्रामध्ये शहाऐंशी पॉईंट तीन गुंठे जागा होती. ती जागा बिनावारस माझी माझ्या वडिलांची काकी बिनावारस मयत झाल्याने मयत झाली, परंतु त्या जागेवर एक खोटी बाई वारस म्हणून उभी केली आणि ती जागा Bhai Thakur यांचे भाऊजी डॉक्टर नितीन विठ्ठलराव थोरवे यांनी स्वतःच्या नावावर करून घेतलेली आहे. आणि ती ती बाई जी उभी केलेली आहे त्या बाई ह्या आहेत आणि यांचं काय म्हणणं आहे ते देखील आपण ऐकून घेऊया.
पहिले झोपलेलं असताना अंगठा दिला त्या लोकांनी अंगठा झोपत.
अंगठा दिला. अंगठा काय सांगतो म्हणून अंगठा दिला तुम्ही?
आता मला तर काय माहित झोपामध्ये होती तर त्या लोक आले ना प- अंगठा घेतला.
मग या देऊबाईशी तुझा काय संबंध देणं घेणं?
वैरी काय नाही, देवबाईला आपण ओळखत नाही, लहान होती तर मला, मी लहान होती बाबा, मला काय वाकल नाही.
तू देऊबाईला ओळखत पण नाही.
आहेत Bhai Thakur यांचे भाऊजी डॉक्टर नितीन विठ्ठल थोरवे, गाव मौजे बोळींज या ठिकाणी देऊबाई लक्ष्मण सोवारकिणी ह्या निपुत्रिक मयत झालेल्या आहेत. ह्यांची साडेशहाऐंशी गुंठ जागा होती जी गाव मौजे बोळींजला होती.
आपण पाहताय top ten Maharashtra news. Vasai Virar शहरामध्ये खोटे दस्तावेज करून शेतकऱ्यांच्या जमिनी नावावर करणं हे काही नवीन नाही. विशाल दीपक मांगेला यांच्या जमिनीमध्ये सुद्धा हाच प्रकार घडलेला आहे. ही जमीन विरार पश्चिम गाव म्हणजे बोलिंज या ठिकाणी आहे. खरं तर ही जमीन देऊबाई किणी यांची आहे. देऊबाई किणी ज्या वेळेला मयत झाल्या होत्या त्यावेळेला त्या निपुत्रिक होत्या. त्यांच्या खोट्या अर्थात त्यांची नसलेली मुलगी उभी करून हे दस्तावेज बनवले गेले. या विरोधात वारंवार विशाल दीपक मांगेला क्राईम ब्रांचला तक्रार करतो, परंतु समोर Bhai Thakur यांचे मेवणे डॉक्टर नितीन थोरवे असल्यामुळे पोलीस याच्याकडे कानाडोळा करतायत. असं असताना विशाल दीपक मांगेला आगरी सेनेकडे न्याय मागण्याकरिता येतो. आगरी सेनेने या सर्व गोष्टीचा खुलासा करत देऊबाई किनी यांची नसलेली मुलगी सुद्धा समोर आणलेली आहे. देऊबाई किनी यांच्या नसलेल्या मुलीने जे सांगितलं ते ऐकून आपण सुद्धा आश्चर्यचकित व्हाल. पाहूया या संदर्भात Agri Sena प्रवक्ता Jayesh Patil हे नेमकं काय म्हणाले. पाहूया या संदर्भातली top ten Maharashtra news चॅनलची ही खास बातमी.
नमस्कार, माझं नाव विशाल दीपक मांगेला. माझ्या वडिलांची काकी देवबाई लक्ष्मण सोवारकिनी यांच्या नावे बोळींज क्षेत्रामध्ये शहाऐंशी पॉईंट तीन गुंठे जागा होती. ती जागा बिनावारस माझी काकी बिनावारस मयत झाल्याने मयत झाली, परंतु त्या जागेवर एक खोटी बाई वारस म्हणून उभी केली आणि ती जागा Bhai Thakur यांचे भाऊजी डॉक्टर नितीन विठ्ठलराव थोरवे यांनी स्वतःच्या नावावर करून घेतलेली आहे. आणि ती ती बाई जी उभी केलेली आहे त्या बाई ह्या आहेत आणि यांचं काय म्हणणं आहे ते देखील आपण ऐकून घेऊया.
निरुबाई उमाजी देवकर बाबाचं नाव ना,
तू सही केली होती, तुला काय माहिती आहे याबद्दल?
सही नाही केली, झोपलेलं असताना अंगठा दिला त्या लोकांनी, अंगठा झोपतच.
अंगठा दिला. अंगठा काय सांगतो म्हणून अंगठा दिला त्यांनी?
आता मला तर काय माहित, झोपामध्ये होती तर त्या लोक आले ना, प- अंगठा घेतला.
मग या देऊबाईशी तुझा काय संबंध देणं घेणं?
वहिनी काय नाही, देवबाईला आपण ओळखत नाही, लहान होती तर मला मी लहान होती बाबा, मला काय वाकल नाही, माझ्या आईला माहिती असेल.
तू देऊबाईला ओळखत पण नाही. ती सही कशी घेतली? तुम्ही त्यांना ओळखत होता का वगैरे?
मी ओळखत होतो, सर्वांना ओळखत होतो मी. ते आले, बसले, चाय पाणी घेतली, यांचा अंगोठा घेतला, हिची सही घेतली, तिचा अंगोठा घेऊन लगेच पसर झाले. कोण होते दोघांना मी ओळखतो, एकाला मी तर ओळखत नाही. ते विरारला पण त्यांचं नाव पण आपल्याला काय नाही माहिती.
ज्यांना ओळखतो त्यांचं नाव वगैरे काय माहिती आहे का?
मग विरारला पण आम्ही आलो, विरारला पाच सहा जण होते. आम्हाला मिशेतला आम्हाला दोघांना ठेवलं बाजूला, ते सगळे गाडीवर घेऊन तिला गेले, आम्हाला बाजूला ठेवला. तसं काही नाही, आले नाही आम्हाला बोलता एक महिने तुम्हाला फोन करत, तसेच आम्ही निघून आले. तर फोनचं पण काय देणार होते ते आम्हाला काय दिलंच नाही परत.
तुम्हाला काय सांगितलं म्हणजे तुम्हाला काय देणार वगैरे काय?
मग आलोच ना आम्ही परत, ते नापत्ताच झाला आमचा एकदम.
नमस्ते. मागच्या वेळेला सांगितल्याप्रमाणे की रत्नागिरीतला हापूस फेमस आहे ना, Vasai Virar मधले घोटाळे फेमस आहेत. आज Agri Sena एक नवीन घोटाळा उघडकीस आणतंय आणि हा घोटाळा करणारे आहेत Bhai Thakur यांचे भाऊजी डॉक्टर नितीन विठ्ठल थोरवे. गाव मौजे बोळींज या ठिकाणी देऊबाई लक्ष्मण सोवारकिणी ह्या निपुत्रिक मयत झालेल्या आहेत. ह्यांची साडेशहाऐंशी गुंठ जागा होती जी गाव मौजे बोळींजला होती. त्या निपुत्रिक मयत झालेला असताना आणि तसा फेरफार गाव मौजे टेंबीपाडा या ठिकाणी नोंदणीकृत झालेला आहे. असे असताना सुद्धा हिरुबाई भिवा मांगेला ह्यांच्या वतीने ह्या खोट्या व्यक्ती उभ्या करतात. हिरुबाई देवकर म्हणून उमाजी, हिरुबाई उमाजी देवकर ह्यांना उभं केलं. स्वतः रजिस्ट्रेशन करणारे डॉक्टर नितीन विठ्ठल थोरवे आहेत. रजिस्ट्रेशन केल्यानंतर सातबारे फिरवले आणि त्या सातबाऱ्यावरती थोडे थोडके नाही तर साडे एकोणीस करोड रुपये ह्यांनी अभि डायग्नोस्टिकच्या नावाने उचललेले आहेत. आज तिकडे जर प्रत्यक्ष तुम्ही भाव बघितला तर साधारणतः दहा ते पंधरा लाख रुपयाचा भाव, पण अशा बँक पण यांना आहेत ज्या पंचवीस पंचवीस लाख रुपये प्रत्येक गुंठ्याला देतात. म्हणजे घोटाळे करण्याची कुठेतरी यांनी सीमा उल्लंघन उल्लंघन केलेली आहे. आज आपण डॉक्टर आहात आणि डॉक्टरांच्या जो पेशा आहे त्याला काळीमा फासण्याचं काम हे डॉक्टर नितीन विठ्ठल थोरवे यांनी केलेलं आहे. ज्या आजी माझ्या बाजूला बसलेल्या आहेत त्या हिरुबाई उमाजी देवकर आहेत. त्यांचा आणि ह्यांच्या ह्या जागेच्या मिळकतीचा काही संबंध नाहीये. त्यांच्या घरी गावातले कोणीतरी दलाल जातात, तिकडे त्यांचे अंगठे घेतात आणि त्यांना सांगतात की आम्ही एक महिन्याने तुम्हाला भेटायला येऊ. हे कितपत योग्य? आणि उलट पक्षी ह्यांच्यावरच एफ आय आर दाखल करतात. एफ आय आर दाखल करून पोलीस स्टेशन मधून वारंवार यांना प्रेशराईज केलं जातं आणि त्यांना काल नोटीस दिली की आजच्या दिवशी येऊन जर तुम्ही जबाब दाखल नाही केला तर तुमच्यावर आम्ही गुन्हे दाखल करू. हे किती पर्यंत तुम्ही लोकांना त्रास देणार आणि किती लोकांची परिसेवा बघणार? माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय उपमुख्यमंत्री साहेब, गृहमंत्री साहेब, कुठेतरी याच्यावर लक्ष घाला.
सामान्य ज्यांच्या ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी आहेत त्या शेतकऱ्यांच्या जमिनी लुबाडण्याचं काम हे Vasai Virar खुलेआम चालू आहे. ज्यांचा आणि ह्या प्रॉपर्टीचा काही संबंध नाही त्यांना खोटे डमी माणसं उभा करायचे आणि प्रॉपर्टी हडप करायच्या, हे कुठेतरी बंद झालं पाहिजे. जे नोंदणीकृत दस्त झालेले आहेत ते आम्ही सांगत नाहीयेत, हे नोंदणीकृत दस्त आहेत जे झालेले आहेत. या स्वतः आजी आहेत त्या म्हणतात की माझा या प्रॉपर्टीशी संबंध नाहीये. मग ह्याच्यावर आता तरी पोलीस प्रशासन हे याची दखल घेऊन यांच्यावर गुन्हे दाखल करणार का, की नाईलाज तर आम्हाला आगरी सेनेला आंदोलन करावं लागेल?
बातमी आपण पाहिली, प्रकरण काय ते सुद्धा आपल्याला कळलं. या प्रकरणामध्ये कुठे ना कुठेतरी Bhai Thakur यांचे मेहुणे डॉक्टर नितिन थोरवे यांचं नाव समोर आलेलं आहे. असं असताना खोटे दस्तावेज बनवताना काही दलालांनी यांना मदत केली असा आरोप देखील विशाल दीपक मांगेला यांनी केलेला आहे. आता हे प्रकरण आगरी सेनेकडे आहे, पुढे काय होईल ते आपल्याला कळेलच. परंतु या सर्व विषयामध्ये कुठे ना कुठेतरी या दलालांची चौकशी पोलीस करतील का? खरंच या प्रकरणामध्ये क्राईम ब्रांच ऍक्टिव्ह होईल का? आपल्याला काय वाटतं? कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून top ten Maharashtra news चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Palghar जिल्ह्यातल्या वसई शहरातल्या प्रत्येक बातमी आम्ही आपणास दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. Top ten Maharashtra news, Vasai Virar.